शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम. भल्या भल्यांना फुटला घाम, याला कोण घाली असना दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरं का. नजर रेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, घेईना कुणी पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. तेवढ्यात एक सरदार उठला आणि बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्याने विडा उचलला. नाव तेच अफजल खान, नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झालं दरबारात. खान निघाला मोठ्या गुर्दीत. तळ घोड हत्ती पायदळ, फौज फाटलय बळकट, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ.
झेंडा घे पोरं.
देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली.
आवाज.
कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं खरं नाही, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा तोपणार? काय लढवावा होणार? चिंतेत पंत सरदार. तेवढ्यात रायबा, शिवबा महाराज, आपला आपला जीव मोलाचा आहे, आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ. काय म्हणालात रायबा? शिवबा केवळ आमचा पुत्रच नाही, या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. तो गमावला तरी भ्यात आहे, पण भ्याडपणे पळून जाऊन या मातीचा स्वाभिमान गमावता कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमांना कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटेचा धाडला सांगावा. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेटीचा सांगावा. खानानं हसत हसत कबूल केला. प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हो प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, नाही त्याला जाणीव युक्तीची, करील काही कल्पना युक्तीची. रजी जी भेटीसाठी छान उभारीला, ओ भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियाना. अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा. खान राजाला बघून म्हणतो कसा, "आओ शिवाजी, हमारे गले लग जाओ, आओ."
आओ शिवाजी,
हमारे गले लग जाओ, आओ. खानानं राजाला आलिंगन दिला आणि दगा केला. खान दाबे मान मान्याला, खान दाबे मान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. चिलखत वत अंगाला, चिलखत वत अंगाला, खरं खरं आवाज झाला. खान येडबाडला. तेवढ्यात महाराजांनी बिचवा बिचवा खुपशिला, बिचवा खुपशिला.
पोटामध्ये. पोटामध्ये.
खान कोसळला.
कोसळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय. जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.